नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील राजना, काजना, कोव्हाळा, जटेश्वर, सुकडी, गुरव, पापड, हिवरा, टाकळी या गावांमध्ये सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसामुळे ढगफुटी झाली आहे. त्यामुळे गावांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या पावसाने शेतकऱ्यांची शेत खरडून गेली आहे आणि काहींच्या विहिरी मोठ्या प्रमाणात खचल्या असून शेतकऱ्यांनी केलेली पेरणी सुद्धा पाण्यात वाहून गेली. त्यामुळे तहसीलदार यांनी तलाठ्यामार्फत नुकसानग्रस्त शेतीचा सर्वे करण्याची मागणी शेतकरी नेते तथा विदर्भ शेतकरी समितीचे संस्थापक छोटू मुंदे यांनी केली आहे.
आमच्या भागातनी राजना, काजना, सुकळी, कवळा या भागातनी ढगफुटी झाली आहे. अतिवृष्टीचा पाऊस झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अं, ज्याने ज्याने सरकी टोपली, अं, सोयाबीन पेरलं त्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. तरी आम्ही शासनाला एक विनंती करतो की यांनी ताबडतोब पटवारी तहसीलदाराला अं, आदेश देऊन शेतकऱ्याच्या शेताची पाहणी करावी आणि तसंच ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाई द्यावी, हेच आमची अ, शासनाला एक विनंती आहे. तसंच अ, सरकारने शेतकऱ्याला अ, बँकेतून जो काही त्रास हो- होऊन राहिला आहे त्यांना ताबडतोब अ, कर्ज द्यावे आणि पीक विमा जो आहे पीक विमा हा लागू करावा, हीच आमची विनंती, एक शासनाला विनंती आहे. जर हे आमची मागणी पूर्ण नाही केली तर आम्ही आंदोलनाचा इशारा देतो.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.